आपल्याला विजापूरमध्ये एक गुरु दिसत आहे विजापूरमध्ये जवळपास दोनशे वर्ष राज्य करणाऱ्या आदिलशाही सुलतानांनी वास्तुकला आणि संबंधित कलांवर भरपूर प्रमाणात खर्च केले होते प्रत्येक सुलतानाने त्यांच्या पूर्व पूर्वसुरीनाम त्यांच्या बांधकाम प्रकल्पांच्या संकेत आकारात आणि वैभवात श्रेष्ठ ठरवण्याचा प्रयत्न केला आहे परिणामी विजापूर किल्ला आणि शहराच्या आजूबाजूला दिसणाऱ्या इमारतींना मोठ्या प्रमाणात योग्यरित्या दक्षिण भारताचे आग्रा असेच म्हटले जाते शिल्प आहे तिथे पूर्ण असं साइडनं खंद कापल्याला दिसून येतो किल्ल्याचा बालेकिल्ल्याचा आणि इतर वास्तूंचा समृद्ध इतिहास विजापूर शहराच्या इतिहासात समाविष्ट आहे जो दहाव्या आणि अकराव्या शतकात कल्याणी तालुक्याने स्थापन केला होता तेव्हा ते विजयापूर म्हणून ओळखले जात असे तेराव्या शतकाच्या अखेरीस शहर दिल्लीतील खलजी याच्या प्रभावाखाली आले तेराशे सत्तेचाळीसमध्ये गुलबर्गच्या बहामनी सल्तनाने हा परिसर जिंकला तोपर्यंत शहराला विजापूर किंवा विजयपूर म्हण संबोधले जात असे या बुरुजावर येत आहेत आपल्याला या बाजूनी सुद्धा उतरून खाली जात आहेत तुर्कीचा सुलतान मुरादा दुसरा याचा मुलगा युसुफ आदिल शाह चौदाशे एक्क्याऐंशी मध्ये तत्कालीन सुलतान मोहम्मद तिसरा याच्या कारकिर्दीत सुलतानाच्या बिदर दरबारात हा एक किल्ल्याचा बुरुज अजून पाहत आहे आपण वर जाऊन पाहू आपण त्याला आजपर्यंत पाहिलेली सर्वात मोठी तोप नाही तो समोरच्या बाजूस लांबोर पसरलेली तटबंदी आपल्याला पाहायला भेटते तटबंदी पुरुष खूप मोठा परिसर दिसतो इथून आपण आता वर जाऊन पाहू एकदा

ही सुद्धा खूप मोठी आहे तो हा बुरुज पाहिला इथला व हा बुरुज आणि हा ह्या दोन तोफा पाहून आपण आता गोलघुमट व इतर वास्तू ज्या आहेत त्या पाण्यासाठी जात आहोत चला इथे पाहू शकतो इथे पाहू शकतो इथे एक आपल्याला शिलालेख दिसत आहे मोठ्या तोफेच्या खालच्या साईडला साइडला आपण आता तोप पाहिली मोठी त्याच्याच आपण समोर आल्यानंतर स्ट्रेट आल्यानंतर या ठिकाणी एक आपल्याला शिलालेख पाहायला भेटतो या याच्या तटबंदी पासी याची घर आहे तिथं सगळं हा शिलालेख आहे नक्की इथं आल्यावर बघा हा शहरामध्ये अनेक प्राचीन ऐतिहासिक वास्तू आहेत एक दिवसाची वेळ आपणाला कमी पडेल पाहू शकतो इथं सुद्धा एक शिलालेख आहे पाहू शकतो इथं शिलालेख आहे ही वास्तू आहे अशी व या ठिकाणी आपणाला समोरच्या बाजूस तीन लाईनत शिलालेख व्हायला जातात हा पहिला शिलालेखित आहे त्याच्या बाजूला या ठिकाणी एक आहे व तिसरा शिलालेख या ठिकाणी आहे तीन शिलालेख असे आहेत एक जुनी मस्जिद आहे पाहू शकतो तुर्कीचा सुलतान मुराद दुसरा याचा मुलगा युसुफ आदिलशाह चौदाशे एक्क्याऐंशीमध्ये तत्कालीन सुलतान मोहम्मद तिसरा याच्या कारकिर्दीत सुलतानाच्या बिदर दरबारात सामील झाला होता राज्याचे पंतप्रधान म्हणून मोहम्मद गवान यांनी त्याला गुलाब म्हणून विकत घेतले होते त्यानंतर चौदाशे एक्क्याऐंशीमध्ये सुलतानाच्या सक्रिय शिक्षणात दाखवलेल्या निष्ठेमुळे आणि शौर्यामुळे त्याला विजापूरच्या राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात आले किल्ला आणि अकिर्ला आणि फारुख महाल त्याने पर्शियन तुर्की आणि रोममधील कुशल वास्तुविश विशारद आणि कारागिरांसह कारा बांधले होते युसुफने स्वतःला सुलतानाच्या राजवटीपासून स्वतंत्र घोषित केले आणि अशा प्रकारे चौदाशे एकोणनव्वदमध्ये आदिलशाही राजवंश किंवा बहामणी राज्याची स्थापना केली गेली चौदाशे ब्याऐंशीमध्ये बहामणी साम्राज्य पाच राज्यांमध्ये विभाग विभागले गेले आणि विजापूर सल्तनत त्यापैकी एक होती युसुफ आदिलशहाचा मुलगा इब्राहिम आदिलशहा त्याची पत्नी तिच्याकडून पंधराशे दहामध्ये मृत्युमुखी पडलेल्या त्याच्या वडिलांच्या जागी गादीवर आला वडिलांच्या मृत्यूच्या समयी तो अल्पकालीन अल्पवयीन असल्याने सिंहासन बळकावण्याचा प्रयत्न झाला जो त्याच्या शूराईने वेळेवर हस्तक्षेप करून पुरुषांच्या पोशाखात आपल्या मुलासाठी लढत हो लढत होती त्यानंतर तो विजापूरच्या सल्तनाचा शासक बनला किल्ल्यात आणखी भर घालण्यात आणि किल्ल्यात जामा मस्जिद बांधण्यात त्याने महत्वपूर्ण भूमिका बजावली आहे मंदिरामध्ये आपल्याला जेवणाची अशी सोय दिसत आहे इब्राहिम आदिल उत्तराधिकारी अली आदिल शाह पहिला याने दक्कनच्या इतर शाही राज्यांशी युती केली अलीने किल्ला आणि शहराच्या उपनगरात गगन गगनमहल अली रोजा चांदबावडी जामा मस्जिद आणि अशा अनेक प्रकारे नवीन वास्तू बांधल्या पाहण्यासाठी आता आपण जात आहोत त्या ठिकाणी आपणाला ह्या वास्तू इथं पाहायला भेटत आहेत या ठिकाणी तीन तोप आपण पाहू शकतो गोलकुंबच्या वास्तूमध्ये अगोदर ही एक अशी खूपच सुंदर वास्तू इथं आहे संग्रहालय आहे हे शिलालेख पाहायला भेटत आहेत तिथं सुद्धा आहे ही ही मोठी तोफ चार तोफ इथं चहा पाहायला भेटतात आम्हाला गोल घुमट त्या ठिकाणी म्युझियम आहे त्याला तिकीट आल वेगळी आहे आणि या गोलगुमट पाण्यासाठी तिकीट वेगळी आहे दोन तिकीट इथं काढून आता पण येतो गोलगुमट qu'on

पहिला मज झाला तशी अरे तर तिसरा मजला चालू झाला आदी सरा ती सला मजली तीन मजली एक म्हणजेच बघ तिथे तेवढी मोठी आपण त्या तिथे गेलतो बघ त्यापूर जाऊ बरोबर का

घुमट विजापूरची <scarcity> <killing> <ying> किल्ल्याची आपण तटबंदी पाहिली तर तिकडं पाहायला भेटते लांब पूर्ण या विजापूर शहराला असलेली तटबंदी आहे आपण बाहेर जाऊन त्या तिथं शंभर टक्के तोप असणार ती पाहू आपण तशीच अशीच्या बाजूला ही वास्तू इकडं सर्व भरपूर येते अशा विजापूर शहरामध्ये दिसत आहेत मागच्या बाजूला पाहू शकतो पूर्ण तटबंदी आहे पण आता वेळ खूप झालेला आहे पुढच्या वेळेस नक्कीच आपण सगळं करू हे जे बुरुज दिसत आहेत या बुरुजांवर नक्कीच तोपा असणार एक दोन तरी ते आपण आता पुढील वेळेस नक्की पाहू ही अशी पूर्ण गोल तटबंदी लांबपर्यंत पाहायला भेटते या बाजूला या असं इथं बाजूला अशा या मुलूक मैदान तोफा पण पाण्यासाठी आपण जातो आता इथं पहा परत्या बाजूला तोफ आणि ती पाऊल मिळत मैदान तोफ पाण्यासाठी या अशा रस्त्याने आपणाला आता जायचं आहे किल्ल्याची ही तटबंदी आहे आवडव्य विस्तार आहे किल्ल्याचा दोन दिवस तरी पाहाव्याच लागतं एवढा मोठा किल्ला आहे तर मराठी शाळा आहे सरकारी मराठी शाळा लिहिलेलं आहे त्या ठिकाणी आहे चला मुल्लो मुल मैदान तोफेची माहिती दिली आहे आणि वरच्या बाजूस तोफ आहे ती आपण आता पाहू चंद्र सूर्य वरले एक शिलालेख आहे इथं असा बुरुज हा आणि ह्या बुरुजाच्या इथं तोप आहे शिलालेख इथे इथं वर पाहिलं तर एक शिलालेख आणि सूर्य चंद्र पाहायला भेटत आहे तिथं असे चला वरून येऊ आता तोप पाहून आहे मुल मैदान तोफ सर्वात मोठी तोफ आहे ही तो या बाजूला आपण जी तोफ बघितलेली ती तर या तोफाची पुढे काहीच नाही हे पाहू शकतो अतिशय प्रचंड मोठी अशी तोफ आहे मुलूक मैदान तोप चल आपण वरून पाहू ही हा प्रचंड आकाराचा गुरुज आहे हे आणि तो पाहिली आणि आता समोरचा जो गुरुज आहे तो पाहिला जाऊ हा एक गुरुज येत आहे अलीला स्वतःचा मुलगा नसल्याने त्याचा पुतण्या इब्राहिम दुसरा याला राजा म्हणून राज्याभिषेक करण्यात आला परंतु जेव्हा त्याला राज्याभिषेक करण्यात आला तेव्हा तो अल्पवीन होता आणि त्याची आई चांद बिबीने त्याचे प्रभावीपणे संरक्षण केले विजापूरचा प्रतिनिधी म्हणून काम केले बहामनी राजवंशाचा पाचवा राजा इब्राहिम हा एक सहिष्ण आणि बुद्धिमान होता ज्याने त्याच्या राज्यात हिंदू आणि मुस्लिम तसेच शिया आणि सुन्नी मुस्लिमांमध्ये चांगले संबंध निर्माण केले आणि त्याच्या राज्यातील लोकांमध्ये सुसंवाद निर्माण केला म्हणूनच इतिहासाने त्याला जगद्गुरु बादशाह असे नाव दिले आहे त्याने सेहेचाळीस वर्षे राज्य केले त्यांनी आपल्या राजवाड्याच्या परिसरात हिंदू मंदिरे देखील बांधली आणि सरस्वती आणि ज्ञानाची हिंदू देवता गणपती समर्पित पाहायला भेटतो वरतीचा रचना केली तो संगीत आणि विद्याचा एक महान संरक्षक देखील होता त्याने जगप्रसिद्ध गोल गुबज जगातील सर्वात मोठा घुमट गोल घुमट बोलतो तो बांधला त्याच्या कारकिर्दीत किल्ल्याच्या परिसरात ऐतिहासिक मलिक ए मैदान तोप उभारण्यात आली ही तोप चार पॉईंट पाच मीटर लांबीची आणि एक प्रचंड शस्त्राग्रह आहे हा इथे आपल्याला दोन तोफाच्या पाहायला पडतात तोपूर आहे एक तोप आणि ती एक तोपानी एक तोप अशा दोन तोफा या ठिकाणी पाहायला भेटतात ती सुद्धा खूप मोठी तोफ आहे ती तो फूल आपणाला ब्रेन गोल गोमटमध्ये सात या ठिकाणी दोन कुलूक मैदान तोफ आणि आपण अगोदरच्या एका वर जो त्या ठिकाणी दोन तोफा एवढ्या तोफा या तुझ्या पुत्र शिल्ल्यावर पाहायला भेटल्या आता किल्ला आपण पाहिलेला आहे याच ठिकाणी आपला आपली ही सफर संपत आहे